दिनांक 20 तारखेला एक धंतोली पोलीस स्टेशनच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये एक चेन स्नॅचिंगचे गुन्हा दाखल झालेले होते. ते गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहे त्याचे नाव निखिल ठाकरे आहे. ते 32, त्याचे वय 32 आहे आणि जे मुद्देमाल त्यांनी स्नॅच केले होते ते 7 ग्राम गोल्ड चेन होते. तर DB team, जे धंतोली पोलीस स्टेशनचे DB team आहे, त्यांनी अराउंड 100 फुटेजेस त्यांनी चेक केले आणि फुटेजेस चेक करण्याच्या दरम्यान त्यांना एक आरोपी सापडले त्यांनी आणि त्याच्या विचारपूस केले तर त्यांनी जे गुन्हा केलेले होते त्याचे मान्य पण केले. आणि महत्त्वपूर्ण विषय असा आहे की जे DB team आहे धंतोली पोलीस स्टेशनचे, त्यांनी हे गुन्हा 36 तासात उघड केलेली आहे. आणि जे कारण सांगतात की त्याच्यावर कर्ज होते, ते कर्ज साठी त्यांनी असं असं कृत्य केले. आणि जे कंप्लेनंट आहे त्याचे जे वय आहे ते 72 इयर्स आहे. हे आता प्राथमिक माहिती आहे आणि आता जे तपास आहे ते चालू आहे. जे आरोपी आहे निखिल ठाकरे, ते एक खाजगी काम करतात आणि जे 7 ग्राम गोल्ड गेलेले होते ते पूर्णपणे रिकवर केलेली आहे धंतोली पोलीसने.